नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाला आई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देऊन आई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगले सरकारवरती घनघोर टीका करण्यात आली. समाजकार्यासाठी विनोदभाऊ भोसले यांनी स्वतःला वाहून घेतलेला आहे. तरी देखील गेल्या 3 दिवसापासून नाशिक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपोषण सुरू आहे. तरीही एकही शासकीय अधिकारी त्यांना भेटायला आलेला नाही. म्हणजेच एक दलित समाजातील तरुण ज्यावेळेस उपोषण करतो किंवा आंदोलन करतो त्यावेळेस त्याची दखल घेतली जात नाही. त्यातलं जिवंत उदाहरण बघायला मिळालं. का दलित समाजातील तरुणाला उपोषण करण्याचा अधिकार नाही का? का प्रशासनाला याचं गांभीर्य लक्षात येत नाही का? कुठल्याही प्रकारची जर जीवितहानी झाली तर प्रशासन याला जबाबदार राहील. विनोदभाऊ भोसले यांच्यासोबत तब्बल 50 महिला उपोषणासाठी बसलेल्या आहेत. तरीही प्रशासनाचा एकही अधिकारी त्यांना भेटायला आलेला नाही. का प्रशासन झोपेचं सोंग घेतंय? हे हुकुमशाहीचं सरकार आहे की काय असा प्रश्न आता निर्माण होतोय. नेमकं हे सरकार कोणाचं आहे? ज्या मागण्या घेऊन उपोषणाला बसलेल्या आहेत त्या मागण्या त्यांच्या अस्मितेशी जोडल्या गेलेल्या आहेत. पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो त्या जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. अनुसूचित जमाती बजेट कायदा लागू करण्यात यावा. जिल्हा उद्योग केंद्र खादी ग्राम उद्योगमध्ये जो शासनाचा निधी येतो तो गोरगरीब जनतेला पोहोचत नाही, तो पोहोच करावा. अशा विविध मागण्यांसाठी विनोदभाऊ भोसले स्वतःच्या प्राणाची आहुती या ठिकाणी देत आहेत. तरी देखील या प्रशासनाला जाग येत नसेल तर आता या प्रशासनाला बोलणार तरी काय, असा प्रश्न देखील आता उपस्थित झालेला आहे. महिलांनी त्यांची खंत या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. तर काही महिलांची तब्येत देखील ढासळायला सुरुवात झाली आहे.
शिंदे सरकार होश में आओ. अरे फडणवीस सरकार होश में आओ. अरे फडणवीस सरकार होश में आओ. अरे मुर्दार सरकारचं करायचं काय? अरे या मुर्दार सरकारचं करायचं काय?
जय भीम, जय आदिवासी. इथं आलेले सगळे माझे बहीण भाऊ आज जे काही असतील, ज्यांच्या समस्या घेऊन आलेले असतील, त्यांच्या समस्यांचं निरसन करण्यासाठी माझे भाऊ विनोद भाऊ भोसले आज 2 दिवसापासून इथं बसलेले. शासन काय झोपलंय का? त्यांना काय झोप लागली का? 2 दिवसापासून जर त्यांची काही दखल कोणी घेत नाहीये, त्यांना काही लाज आहे का नाही? हा 2 दिवसापासून आज उघड्यावर एवढा समाज बसलेला आहे, ते कुठं गेले?
हा, अरे आता मोहल्ला तुमचा आहे आणि धमाका आमच्या शहरचा आहे. तुम्ही फक्त रिंगणात येऊन दाखवा, मग आम्ही तुम्हाला आमची ताकद दाखवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 भीम आणि जय संविधान.
जय भीम, जय आदिवासी. कालपासून इथे उपोषण चालू झालंय. तुम्ही बघू शकता, 50 ते 60 महिला विनोद भाऊ भोसले यांच्यासोबत उपोषणाला बसलेल्या आहेत. यांनी कालपासून अन्नाचा कण यांच्या पोटात नाहीये. घरी लेकरं बाळं त्यांचे घरचे सगळे उपाशी आहेत, कारण की बायकांचा समूहच इथे बसलेला आहे. घरी करणारं कोणी नाही, तर अख्खा परिवार त्यांचा, अख्खं गाव उपाशी उपोषणाला बसलेला असं मानलं तरी चालेल. पण या सरकारला, निर्लज्ज सरकारला जराही जाणीव नाही का लाज नाहीये. यांचा पुढाकार घ्यायला इथे कोणीही आलेलं नाहीये. एक मीटिंग सुद्धा झालेली नाही आतापर्यंत. माझी कळकळून विनंती आहे सरकारला की जरा आता तरी लाज धरा आणि डोळे उघडा आणि या आदिवासी समाजाकडे लक्ष द्या, मागासवर्गीय समाजाकडे थोडं लक्ष द्या. आम्ही इथे काही धोतांड वगैरे करतो असं काही नगर ग्रामसेवकांकडून टीका आली असं की ते म्हणतायत की टीका करतायत अशी. हे उपोषण काही एक नाटक म्हणून नाही चाललेलं इथे. या सगळ्या महिला त्यांच्या मुलाबाळांना, नवऱ्यांना, सगळ्यांना उपाशी करून इथे उपाशी बसल्यात. कालपासून काही खाल्लेलं नाही, तर हे काही धोतांड नाही इथे. उपाशी राहून बघा, मग तुम्हाला निर्लज्ज जे पण ना टीका करताय ना, मग त्यांना कळत खरं काय तर. हे यांचा न्याय करण्यासाठी बसल्या. इथे काही माझ्या माता आहेत की ज्यांचं वय 60, 70, 80 वय आहे, तरीही इथं उपोषण करताय. त्यांची जर प्रकृती खालावली तर याला हे भडवे सरकारच जिम्मेदार राहणार आहे. तर माझी विनंती आहे सरकारला की जरा लक्ष द्यावे गोरगरिबांकडं, या मागासवर्गीय समाजाकडं आणि यांच्या काही ज्या पण मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. आणि ज्या मागण्या आहेत त्यांनी काही एकदम रॉयल पद्धतीच्या मागण्या नाही केलेल्या, त्या समाजाच्याच हक्काच्या मागण्या आहेत, त्या त्यांना मिळण्यात याव्या, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी. आज गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि हे बिनबुडाचं सरकार म्हणजे निर्लज्ज सरकार कोणत्या वेळा जाऊन बसलेले ते अद्याप आम्हाला कळत नाहीये. तर सगळ्यात प्रथम ज्या मागण्या घेऊन आम्ही बसलेलो आहोत, या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर या सरकारच्या बोकांडी आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी माझ्या मायबावल्या जर रस्त्यावर जर उतरल्या तर या ठिकाणचा आमदार असो किंवा शासकीय अधिकारी, कोणामध्ये एवढा दम नाही की रस्त्याने चालेल म्हणून. आम्ही त्यांच्या रस्त्याने चालायचे देखील वांदे करू शकतो. मग जर आमच्या अंगावर येत असेल तर त्याला शिंगावर घेण्याची ताकद देखील आमच्यामध्ये आहे आणि हे आम्ही दाखवून देऊ. मग हम किसी को छेड़ते नहीं है, हम किसी को छेड़ते नहीं है, लेकिन किसी ने हमको छेड़ा तो उस बड़े को हम छोड़ेंगे भी नहीं. मग तो कोणी असो, आम्ही आमच्या न्यायासाठी आणि आमच्या हक्कासाठी बसलेले आहेत. आणि तो सांगवीचा तो ग्रामसेवक तो जनतेचा नौकर आहे. त्या जनतेचा नौकर असताना देखील तो काय बोलतो का तुम्ही ढोंग करतात उपोषणाचा आणि बीडीओची धमकी देतो. सिन्नरच्या बीडीओला देखील आम्ही आवाहन करतो, जोपर्यंत सिन्नरचा बीडीओ आम्हाला या ठिकाणी व्हिजिट द्यायला येत नाही आणि तोपर्यंत त्या अधिकाऱ्याला म्हणजे त्या ग्रामसेवकाला जोपर्यंत निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटत नाही. मग तुमच्या यांनी येऊ द्या किती लाटा, मग तुमच्या यांनी येऊ द्या किती लाटा, जो जाईल आमच्या दलित समाजाचा आणि आदिवासी समाजाचा वाटा त्या बडव्याचा कायमचा काढून टाकू काटा, अशा प्रकारचा इशारा देखील देतो. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान.